संबोधी अकादमीचे संस्थापक अध्यक्ष भीमराव हाती आंबेडकर साहेब आपल्यासोबत आहेत. आत्ताच नुकतीच लोकसभा पार पडलेली आहे. साहेब, लोकसभेमध्ये बौद्ध समाज आणि मुस्लिम समाज त्यांनी हिंगोलीचे जे टक्केवारी वाढलेली मतदारमध्ये, आपण काय सांगसाल?
2024ची निवडणूक ही देशाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची होती आणि देशातलं संविधान राहणार की जाणार हा मुद्दा होता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं असल्यामुळे आणि या संविधानाच्या माध्यमातून देशातल्या तळागाळातल्या सगळ्या माणसांना मदत झाल्यामुळे संविधान वाचवण्याच्या लढाईमध्ये आंबेडकरी जनता हे महाराष्ट्रातली प्रामुख्याने ती सहभागी झाली आणि राज्यभरात सगळीकडे महाविकास आघाडीच्या पाठीशी ती भक्कमपणे उभी राहिली. निवडणुकीच्या काळात आंबेडकरी कार्यकर्त्यांना उमेदवाराने विचारलं नाही विचारलं ह्या गोष्टीचा विचार न करता अत्यंत प्रचंड जोमाने आंबेडकरी समाजाचं मतदान महाविकास आघाडीला झालेलं आहे आणि महाविकास आघाडीच्या महाराष्ट्राच्या यशामध्ये आंबेडकरी जनतेचा सिंहाचा वाटा आहे. आणि तद्वतच मुस्लिम समाजाला सुद्धा भारतीय जनता पार्टीने गेल्या 10 वर्षामध्ये दुय्यम दर्जाची वागणूक दिली, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप केले. त्याच्यामुळे या देशातला, महाराष्ट्रातला तो होता, पण देशातला मुस्लिम समाजसुद्धा इंडिया आघाडीसोबत राहिला. त्याच्यामुळे परिवर्तन घडलेलं आहे. आणि ठीक आहे, सत्ता येती जाती फार कमी मताचं, पण आज या संविधानप्रेमी नागरिकांनी भारताचं संविधान मुळे लोकशाही जिवंत असल्यामुळे अमित शाह आणि नरेंद्र मोदीसारख्या मोठ्या माणसाला आज भीक मागण्यासाठी लोकांनी रस्त्यावर आणलं, हे बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाचं यश असं मला वाटतं.
यावेळेस वंचित फॅक्टर पण चालणार होतं, मग त्यांचं समजा डिपॉझिट जप्त झालेलं, आपण काय सांगसाल?
आंबेडकरी समाजापुढे दोन प्रश्न होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान ते अडचणीत आहे, ते वाचवायचं की बाबासाहेबाच्या नातेवाईकाला जवळ करायचं. पण बाबासाहेबाच्या नातेवाईकाला जवळ केल्यामुळं त्याचा फायदा महायुतीला होईल असं तमाम सुशिक्षित आणि चांगल्या आंबेडकरी जनतेला वाटलं. तेव्हा त्यांनी निवडलं किंवा नातेवाईक नात्यागोत्यात जाण्यापेक्षा संविधान वाचवण्यासाठी आणि संविधान देशामध्ये इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी वाचवण्यासाठी प्रयत्न करते, त्याच्यामुळे मोठ्या संख्येने आंबेडकरी समाज हा महाविकास आघाडीसोबत गेलेला आहे. आणि जे काही आंबेडकरी नेते, सगळे मोठे नेते जे आंबेडकरी समाजाच्या नावावर मताची बेगमी करत होते, हे सगळे नेते यावेळी आंबेडकरी जनतेने सगळे मोठे नेते झिडकारलेले आहेत.
लवकरच आता विधानसभा लागणार आहे. आपण संबंधित अकादमीचं काम बघता, प्रत्येक गावागावात आपला संपर्क आहे. आता आपला कसं राहील यापुढं?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबाच्या गटाचा सच्चा कार्यकर्ता आहे. जरी मित्रमंडळाचं काम, मित्रमंडळ एक सामाजिक कामासाठी आहे माझ्या, पण समाजकारण करत करत असताना राजकारण करत असतो आणि शरदचंद्रजी पवार गटात काम करत आहे. मी प्रामुख्याने मराठवाड्यामध्ये राष्ट्रवादी म्हणजे महाविकास आघाडीचे, मग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट असो, काँग्रेस असो, उद्धव ठाकरे साहेबाची शिवसेना असो, या सगळ्या मराठवाड्यामधून जास्तीत जास्त जागा निवडून येऊन हे जे संकट आलेलं आहे महाराष्ट्रावर ह्या महायुती आघाडी सरकारचं, ते संकट दूर करून महाविकास आघाडीचं सरकार विधानसभेत येण्यासाठी आम्ही सगळे ते प्रयत्न करू. आणि जे काही जे बांधव काही जे अंधभक्त आहेत या लोकसभेच्या काळामध्ये ज्यांनी वंचितसारख्या फॅक्टरला मतं दिलं, ते मत कमी करण्याचा आम्ही प्रामुख्याने प्रयत्न करतो.
आपलं नाव चर्चेमध्ये आहे. आपण यावेळेस विधानसभेला उभे राहणार आहेत का?
राजकारणात माणूस असल्यावर निवडणुकीला उभं राहणं त्याचं कर्तव्य असतं. संधी मिळाली तर सोडत नाही, प्रयत्न करू आपण.
काय जनतेचं कौल कसं राहील आता यावेळेस? SC factor आणि तुम्ही मुस्लिम म्हणलेत, खरंच इकडे जाईल का महाविकास आघाडीला बोला आता विधानसभेला?
नाही नाही, जो काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा बेस वोटर आहे तो मराठा समाज आणि मुस्लिम समाज आणि धर्मनिरपेक्ष शक्तीच्या सोबत राहणारा, संविधानाच्या सोबत राहणारा आंबेडकरी समाज, हे तिन्ही समाज विधानसभेसुद्धा एकत्र राहतील आणि या महायुती सरकारला धडा शिकवतील असं मला वाटतं.
तर हे होते भीमराव हातरे साहेब. यांनी सांगितले महाविकास आघाडीला नक्कीच धडा शिकवतील आणि त्यांना जर संधी मिळाली तर ते संधीचं सोनं पण करणार आहेत. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 हिंगोली.